그렇죠. 이거 타이베이 거리 거리일 나이. 나오세요, 아들. मी पांडुरंग भजंगराव चौधरी माहित आता चुलता आमचं म्हणणं एकच आहे की त्यानं ज्या टायमाला कळंबून इथं परत समजा आमच्या धाकट्या मुलांना जवळ घेऊन आला त्या टायमाला त्यांचं म्हणणं आलं त्याला विचारलं भैरू चौधरीला मुलालांच्या त्यानं म्हणला की मला पोलिसांनी मारलंय कशासाठी मारलं कारण ते तर म्हणलं मीच चौकामध्ये थांबलेलो होतो त्यांनी मला साडेबारा एकच्या टायमाला त्याकडे घेऊन गेले पाच साडेपाच वाजता त्यांनी बाहेर आणून सोडलं पुन्हा त्यानं एका टपरीवाले एकूण फोन करून सांगितलं घरी इथं की मला नेहायला या कोणतरी म्हणून मग त्याचा धाकटा भाऊ बहू त्यानं कळमला जाऊन घेऊन आला आल्यानंतर त्याला विचारलं काय झालं काय तर त्यानं सांगितलं की मला पोलिसांनी मारलं काय माझा गुन्हा आहे म्हणून विचारलं तरी मला तिथे पोलिसं मारितच होती त्याच्यानंतर मग धावाखान घेऊन मुरुडला आम्ही काल गेला होतं तिथं कशाला आला होता आता सध्या म्हणजे आमची तक्रार ब... मुरुडला बी घेतली नाही चिराडून पोलिस स्टेशनला घेतली नाही कळमला बी नाही म्हणले म्हणून आता मग एसबी ऑफिसला येऊन आमचं म्हणणं आहे की आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी इथं आलेलं कोणाच्या विरोधात आता पोलिसांनी मारला म्हणून पोलिसांच्या विरोधात तक्रार द्यावं लागलं मी पांडुरंग सुभाष नाईक लोरे राणा डोरळा आम्ही ते आमचे ग्रामपंचायतचं शिपाई भैरवनाथ येडबा चौधरी चार तारखे चार तारखेच्या सायंकाळी गावातून गेले होते त्यांनी कळंबे ते मारहाण झालेले आहे ती तरी ते काल मैत झालेले आहे काल रात्रीपासून आम्ही मुरुडला ग्रामीण रुग्णालयात गेले असतात गुन्हा नोंद करा म्हणलं तर केला नव्हता काल रात्री केला नाही म्हणून आज सकाळी आम्ही एस पी ऑफिस एस पी ऑफिस कार्यालय धाराशिव इथे गुन्हा नोंद करण्यासाठी आलेलो आहोत पुढील काय होत शिराडूनला गेले असते ते गुन्हा दाखल केला नाही कळमला गेलो होता तिथे गुन्हा दाखल केला म्हणून आम्ही एस पी ऑफिस धाराशिव कार्यालय येथे आलेलो आहोत काय मागणी काय मागणी आता इथं गुन्हा गुन्हा नोंद होत गुन्हा नोंदवा कळस पोलीस ज्याने मैताला मारले त्या त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात